नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोटली बॅग किंवा बटवा पण म्हणू शकता तुम्ही याला, तो कशा पद्धतीने बनवायचा. तर पोटली बॅग ही एक असं झालेलं आहे की म्हणजे आजकाल फॅशनच बनत चाललेली आहे. कोणत्याही लग्न समारंभामध्ये वगैरे म्हणजे आपला जो आउटफिट असतो, ड्रेस असतो पारंपरिक, त्याचा एक पोशाख म्हणूनच वापरला जाणारा हा पोटली बॅग आहे. कारण की तुम्ही बघा, आपण आत्ताच अनंत अंबानी यांचा लग्न सोहळा बघितला तर त्यामध्ये पण भरपूर सेलिब्रिटींकडे तुम्ही असं म्हणजे पोटली बॅग बघितलेली आहे, जी की त्यांच्या आउटफिटवर मॅच होणारी होती. तर तीच आपण पोटली बॅग कशी शिवायची त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि युजफुल वाटला आवडलं तर लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एवढ्या दोनच कापडांचा रियूज. तुम्ही इथे कोणतेही डिझायनर कपडा घेऊ शकता, म्हणजे ब्लाऊज पीसचा वगैरे किंवा तुमच्याकडे दुसरा कोणता असेल तर तो घेतला तरी पण चालेल. आणि त्याचबरोबर मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जो की आपण ब्लाऊजला गळ्याला शिवताना जो वापरतो तोच कॅनव्हास पेपर आहे हा, जो की एका बाजूला चिकटतो प्रेस केल्याच्या नंतर, इस्त्री केल्याच्या नंतर. तुमच्याकडे जर कॅनव्हास पेपर नसेल तर तुम्ही गोणी घेऊ शकता किंवा शॉपिंग बॅग घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि ही आपल्याला आतील साईडने अशा पद्धतीने ठेवून प्रेस करून घ्यायची. तर याचं माप किती घेतलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते मोजून. तर याची रुंदी घेतलेली आहे मी दहा इंच आणि उंची घेतलेली आहे अकरा इंच. तुम्ही साडे अकरा बारा पण घेऊ शकता, थोडी मोठी बनवायची असेल तुम्हाला त्या हिशोबाने. तर आता यावरती आपण अगोदर प्रेस करून घेऊया. आणि जर तुम्ही गोणी घेतलेला असेल तर तुम्ही गोणीला आहे ना चारही बाजूने स्टिच करून त्यावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची किंवा मग तिरप्या तिरप्या टिपा मारून पण क्विल्टिंग करून घेऊ शकता. पण कॅनव्हास पेपरमुळे अगदी रेडीमेड स्टाईल असं आपले पोटली बॅग किंवा बटवा तयार होतो, त्यामुळेच मी इथे कॅनव्हास पेपरचाच वापर केलेला आहे. ठीक आहे, तर बघा दोनही कापडाला मी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी इस्त्री फिरवून घेतलेली आहे कॅनव्हास पेपर आतील साईडने. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेऊया. आता एक्स्ट्राचा कपडा आपण कट करू. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण प्रेस करून याला एक्स्ट्राचा जो काही पार्ट होता तो पण कटिंग करून घेतलेला आहे. आता यानंतर मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. ठीक आहे, आणि तो आपल्याला जिकडनं आपली दहा इंच रुंदी आहे, तुम्हाला मी मोजून पण दाखवते, जिकडनं आपली दहा इंच आहे त्याच साईडने आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. अगोदर वरच्या साईडने ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि याच साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, नंतर ते आपलं आतील साईडने जाणार आहे. ठीक आहे, इकडे पण आपण बरोबर दहा इंचाच्याच बाजूने अस्तर ठेवून घेऊया. तर बघा जिकडनं दहा इंच आहे त्याच साईडने आपल्याला हे अस्तर अशा प्रकारे ठेवून स्टिच करायचं आहे, नंतर अशा पद्धतीने ते दिसणार आहे. तर चला मी हे तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर बघा ही राईट साईड आहे आणि ही रॉंग साईड आहे. तर राईट साईडने मी अस्तर स्टिच करून घेत आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने आतील साईडने याच्यावरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची. पूर्ण अस्तर आपल्याला आतील साईडने टर्न करून घ्यायचं आणि यावरतीच आपण टॉप स्टिच देऊन घेऊ. अशा पद्धतीने आपण या अस्तरवरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. आता इथून खाली आपल्याला एक इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि त्याखाली अजून एक इंचावरती आपण मार्क करून घेऊ. म्हणजे टोटल आपण हे दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. इथून एक इंच आणि इथून खाली पण एक इंच. तर दुसऱ्या साईडने पण सेम आपण इथे एक एक इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि जिथे आपण मार्किंग केली तिथेच मी अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेत आहेत. यावरतीच आपल्याला स्टिप म्हणजे स्टिचिंग पण करून घ्यायची आहे जिथे आपण लाईन ड्रॉ केल्या आहेत त्यावरतीच. आणि त्यानंतर आपल्याला इथपर्यंत स्टिच करायची. इथून खाली पुन्हा अशा पद्धतीने पुन्हा एवढा भाग ओपन ठेवायचा आणि वरती स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे मधली जी पट्टी आहे ती आपण तिच्यावरती स्टिच न करता कडेकडेनेच स्टिच करून घेत आहोत. मी सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलो, मशीन मागे पुढे केली, पुन्हा तेवढे एक इंचाची पट्टी सोडून आपण स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचं अस्तरचं कापड मी इथे कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, दुसऱ्या पार्टला पण मी सेम ह्याच पद्धतीने जसं आपण इत मार्क केलेलं होतं इथे लॉकच्या टिपा मारून इथून ओपनच ठेवलेला आहे आणि इथून खाली आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपली ही जी पट्टी आहे ती ओपनच ठेवायची आहे आपल्याला. ठीक आहे, या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे दोनही पार्ट. आता यानंतर आपल्याला इथे थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे, अगदी थोडासा. हाच पार्ट आपण या साईडला पण टर्न करून घेऊ आणि राऊंड शेप ड्रॉ करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने राऊंड शेप मी ड्रॉ करून घेतलेला आहे बॉटमच्या साईडने. आता दुसऱ्या पार्टला पण सेम आपण त्याच पद्धतीने राऊंड शेप कट करून घेऊया. तर दोन्ही साईडने आपण थोडा थोडा राऊंड शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे एखादी लेस वगैरे पण अटॅच करू शकता. जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही इथून खाली एखादी लेस अटॅच करू शकता, मोती लेस वगैरे पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी नाही लावणार. आणि तुम्हाला इथे पण बॉटमला वेगळी काही लेस अटॅच करायची असेल तर तुम्ही तीही लावू शकता एवढे पट्टीला, पण मला वाटत नाही आवश्यकता, मी फक्त एवढेच कापडापासून बनवणार आहे. ठीक आहे, आता दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे आणि आपल्याला हे स्टिच करताना पण हा भाग ओपनच ठेवायचा आहे. हा एक इंचाचा इथून स्टिच करायचा, त्यानंतर इथपासून पूर्ण डायरेक्टली इथपर्यंत आल्यावर पुन्हा मागे पुढे मशीन करत आणि इथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हा दोनही पार्ट स्टिच करून घ्यायचे आहेत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही पार्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे, इथून आपण स्टिचच केलेलं नाही आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण हा पार्ट ओपन ठेवलेला आहे. आता यानंतर आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. व्यवस्थित असा राईट साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे एक नाडी लेस नाडी ओवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे रेडीमेड नाडी घेतलेली आहे. याची लांबी मी घेतलेली आहे चोवीस इंच, तेवीस ते चोवीस इंच तुम्ही लांबी घेऊ शकता. ठीक आहे, तर दोन नाड्या घेतलेल्या आहेत आणि एक सेफ्टी पिन पण घेऊया आपण यामध्ये ओवायला. आता यानंतर जिकडनं आपण हा ओपन भाग ठेवलेला आहे इथून आपल्याला ही नाडी ओवून घ्यायची आहे व्यवस्थित. ठीक आहे, आणि या कडेला आल्याच्या नंतर इथून बाहेर न काढता डायरेक्टली आपण इकडनं इथपासूनच बाहेर काढणार आहोत. म्हणजे जिकडनं आपण नाडी ओवायला स्टार्ट केली तिथूनच आपल्याला ही नाडी बाहेर काढून घ्यायची या पार्टने. ठीक आहे, या बाजूने आपण नाडी ओवायला सुरुवात केलेली होती. ठीक आहे, अशीच नाडी आपल्याला पुढं पण ओवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या साईडने ही नाडी बाहेर काढून घेत आहोत. ठीक आहे, सेफ्टी पिन मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि ही मध्ये जाऊ नये म्हणून आपण इथे, तर मी तुम्हाला सांगते, इकडनं आपण ओवायला सुरुवात केली होती अशा पद्धतीने, तर डायरेक्ट या साईडनेच आपण बाहेर काढलेली आहे. आणि दुसरी नाडी पण आपण ओवून घेऊ, पण त्या अगोदर मी इथं गाठ बांधून घेते, ही मध्ये जाऊ नये यासाठी, नाहीतर ती पुन्हा मध्ये जाऊ शकते. ठीक आहे, आता त्यानंतर ही दुसरी सेप नाडी घेतलेली आहे आणि ती पण आपल्याला अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे. पण ही आपण इकडनं सुरू केली होती, आता तसं न करता ही नाडी आपण ह्या साईडने ओवायला सुरुवात करू, म्हणजे ती आपली इकडच्या साईडने ओपन होणार आहे. म्हणजे दोन्ही नाड्या एकमेकांच्या विरुद्ध दिशेने आपल्या बाहेर आल्या पाहिजे. जशी आपण अगोदरची जी नाडी ओवली तिच्याच बाजूने दुसरी पण नाडी आलेली आहे. आता ही आपल्याला बघा इकडनं पण ओवून जिकडनं ओवली त्याच बाजूने त्याच्या दोन्ही पण बाहेर येणार आहे नाड्या. म्हणजे ही आपल्याला नाडी लावण्याची ही वेगळी पद्धत आहे पोटली बॅगला, आणि ते पण मी तुम्हाला अगदी डिटेल दाखवलेलं आहे. तर बघा बरोबर आपण या साईडनेच ही नाडी बाहेर काढून घेणार आहोत. इकडनं ओवून घेतली आणि इकडनं आपण पूर्ण इथपासून पण आपला हा भाग आलेला आहे नाडीचा ओवून घेतलेला, आणि अशा पद्धतीने आपण या साईडने ही नाडी बाहेर काढून घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन नाडे इकडच्या साईडने ओपन होतात आणि ह्या दोन नाडे आपल्या या साईडने बाहेर आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे ती बंद केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे पोटली बॅग आपली. ठीक आहे, आता यानंतर आपण ह्याच्या नाडीला चारही ठिकाणी लटकन कसे बनवायचे ते बघूया. तर त्यासाठी मी इथे हा कपडा घेतलेला आहे याच ब्लाऊजचा, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि आपण इथे चार बाय चार इंचाचा एक चौकोनी कापड कट करून घेऊ. तर बरोबर मी इथे चार इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि चार बाय चार इंचाचा आपल्याला इथे हा चौकोन कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन चौकोन कट करून घेते, कारण की आपल्याला चार लटकन करायचे आहे, पण मी इथे दोन तुम्हाला करून दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे त्याचा. आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे लेसवाला तो आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून हा असा तिरकी स्टिचिंग करून घ्यायची. पुन्हा एकदा दाखवते. अशा पद्धतीने आपण ठेवून घेतल्याच्या नंतर बरोबर आपल्याला इथेच हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा अशा पद्धतीने आपण हे लटकन तयार करून घेतलेले आहे. आता असंच लटकन मी हे चारही पार्टला तयार करून घेते, जसं इथं केलं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर दुसरे पण बनवून दाखवते मी तुम्हाला. तर बघा चौकोनाचा त्रिकोण केला आणि त्रिकोणाच्या टोकावरती आपण ही जी लेस आहे ती बरोबर मध्यभागी ठेवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायची आणि यावरती आपल्याला दोन ते तीन टिपा मारून घ्यायच्या आहे. मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा देऊन घ्यायच्या. एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेऊ आणि पुन्हा मी डबल टिप पण देऊन घेत आहे. आणि यानंतर आपण हा कपडा राईट साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी चारही लटकन तयार करून घेतलेले आहे याच कापडाचे. आता यानंतर मी पुन्हा इथे हँडलला लावण्यासाठी एक रेडीमेड नाडी घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी जर तुमच्याकडे मोत्यांची वगैरे माळ असेल, हार वगैरे, तर ती पण इथे लावू शकता हँडलसाठी, म्हणजे अगदी रेडीमेड स्टाईल लुक येईल. तर ही साधारण पंधरा इंचाची घेतलेली आहे मी आणि ती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने एक या कडेने आणि एक या कडेने अशी ही स्टिच करून घ्यायची. तर चला मी हे दोन्ही कडेने स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोन्ही कडेने हे हँडलसाठी जी लेस होती ती अटॅच करून घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण ओढल्याच्या नंतर आपला हा बटवा दिसणार आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने ती कॅरीही करू शकता, म्हणजे लग्न समारंभामध्ये वगैरे जाण्यासाठी. तर यामध्ये मी तुम्हाला मोबाईल पण ठेवून दाखवते, म्हणजे मोबाईल पण बसेल आपला आरामात. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपला हा पोटली बॅग म्हणा, ओटी बटवा पोटली बॅग बनवून तयार झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये काही मेकअपचं प्रोडक्ट्स वगैरे पण ठेवू शकता, तुमचं इतर एक्स्ट्राचं काही सामान वगैरे पण ठेवू शकता. आणि बरीच मोठी जागा आहे यामध्ये, तुम्ही सनग्लासेस, गॉगल वगैरे पण ठेवू शकता. आणि एवढं ठेवून पण आपली जागा अशी शिल्लक राहिलेली आहे. आणि हे जे दोन आपण हँडल तयार केले आहे नाडी, ती अशा पद्धतीने ओढली की असा हा बटवा क्लोज होतो आणि या अशा पद्धतीने तुम्ही तो कॅरी देखील करू शकता.
आणि बघा खूप सारं सामान तुमचं यामध्ये बसणार आहे आणि दिसायला पण खूप सुंदर असं दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता घरी आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळामध्ये बनून तयार होणारा आपला हा पोटली बॅग म्हणा किंवा बटवा बनून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा कॅरी करू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही पोटली बॅग ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि बघा आतमधून पण अगदी फिनिशिंग सहित आपली ही पोटली बॅग म्हणा बटवा बनून तयार झालेला आहे. आणि हे जे दोन नाड्या आहेत त्या अशा पद्धतीने तुम्ही क्लोज करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही मध्ये असं कॅरी करू शकता. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.